ज्या स्टेपमध्ये हरण्या राहतो त्या स्टेपमध्ये पण आम्ही राहतो. बंगला आहेत, बंगल्यात वडील राहतात, काका राहतात, चुलते राहतात, पण आम्ही बंगल्यात सोडून हरण्याच्या बाजूला राहतो. त्याच्यामुळे त्याला ती
पुसेगावचं मैदान एक नंबर केला आणि गेल्या वर्षीच कुठेतरी अं, हुकलं, एक अं, शेटची इच्छा होती, कोरेगावचं पण कुठेतरी अडचण आली, पण हरण्याला कळलं की आज आपल्याला मालकासाठी एक नंबर करावा लागेल. एक तुमची पण इच्छा होती आज एक नंबर करावा, कारण शिव मैदान राहिलेलं तुमचं.
मग आम्ही या मैदानाला जे आलो, आम्ही शेरचोरीची रायफल घातली. शेरचोरीच्या रायफलला एक मैदान आधी आम्ही पैरा देऊन पलवला. कुठेतरी आमच्या पण मनात इच्छा होती की आम्ही एक नंबर करावा, पण ते कुठे तरी कोणाच्या बोलण्यात, कोणाच्या सांगण्यात, कोणाच्या फॅन फ्लोअरमधलं आम्हाला एक नंबर नको होतं. आम्हाला एक नंबर पाहिजे होतं. हे रीतसर जनतेच्या समोर आणि मैदानात पलून गाडीने एक नंबर करावा ही इच्छा माझ्या मनातली होती, ती आज हरण्याने पूर्ण केली.
बरं, अं, जेव्हा जेव्हा लोक म्हणतील की बाबा म्हणजे अडचण येते त्या, तेव्हा तेव्हा हरण्या एक नंबर न उत्तर देतो.
हो, बरोबर आहे ना. काय त्या त्याच्या पलाच्या जोरावर देतो. आज तो चांगल्यापैकी पलू राहिले आणि पलतोय आणि तो उत्तर तो त्याच्यातच देतोय.
कुठेतरी अं, मला वाटते पुसेगावला गाडी लय टा म्हणजे एक दोन टांग्यांना लागली होती, परंतु कसं अडचण आली एक पाय पुढं असल्यामुळं, आणि तिथं तुम्ही पण नाराज झाला आणि हरण्या सुद्धा नाराज झाला. कसं ते चुकी त्यांची नव्ह- त्यांची नव्हती किंवा चट्टी मेकरची थोडा पाय हे होता, त्याचं कुठंतरी उत्तर हे हरण्याने दिले.
पुसेगावला पण आमची काय झाला, पैरा चांगल्यापैकीच होता लखनचा आणि हरण्याचा, पण अं, सुट्टी कुठेतरी मुलांच्या हातातून सुटली नाही बरोबर. लखन पहिले सुटला गेला, हरण्या दाबून राहायला गेला. बाजूच्या तासात गाडी नव्हती, त्याच्यामुळे ती जम्पिंग गाडी झाली, दुसऱ्या तासात गेली. पण गाडी एवढ्या अंतराने पास झाली का सगळ्या लोकांना म्हणजे कोणाला काय झालं हे काहीच समजलं नाही की गाडी बसली का काय झाला. पण गाडी एवढ्या अंतराने बसली ना का सर्व लोक मला त्या टायमाला बोलायची की दादा गाडीने आपला नंबर केला असता, गाडीने नंबर. शेवटला ते नशिबावरती कोणाचा नंबर तिथं ठेवायचा ना कोणाला घरी पाठवायचा. पण एवढा म- माझ्या मनाला तो दुःख वाटला, कुठेशी तरी आपल्या हातातून चुकी झाली. चांगल्यापैकी पलत होती, पळाली नसती आपण घरी आलो असतो तर काही अडचण नाही, पण आपली चुकीमुळे आपण घरी आलो. तर मी मला वाटतं लगेच बैल भरून काहीतरी सेमी बघायला मी घरी पोचलो होतो. म्हणजे विचार करा किती स्पीडमध्ये मी घरी गेलो होतो आणि घरून सेमी बघितली.
मित्रांनो, तो क्षण मी बघितला की अं, दादांच्या डोळ्यात म्हणजे अश्रू होतं एक प्रकारे आणि डोळं भरलेलं, पण ते म्हणजे सांगू पण शकत नव्हतं आणि काय गोष्टी. आणि कुठेतरी हरण्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला पण वाईट वाटलं, तुमच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं, मी स्वतः तिथं बघितलं होतं. आणि सर्वसामान्य लोकांना पण प्रत्येक असं आपण तुमच्या बाजूने आजूबाजूला ज- जे पब्लिक जमलेलं कुठंशी तरी वाईट झालं म्हणजे अं, ह्या गोष्टी व्हायला नाही पाहिजे होत्या आणि ते झाल्या. पण त्यानंतर मला वाटतं कोरेगावच्या मैदानात पण कुठेतरी अं, अडचण आली, या दोन अडचणी आल्या, पण कसं प्रयत्न करत राहिल्यानंतर अं, यश हे भेटतं. हरण्यानं मला वाटतं तुम्हाला कुठलीही गोष्ट ठेवली नाही आता.
कुठलीच ठेवली नाही. जेवढं चांगलं चांगलं मैदानं जे आहेत हजार प्लसची तिथं तर आपल्याला ठेवले जातात. आपला या मीच झाला आणि तोच गुलाल मला लावण्याचा अधिकार गोरसालेच्या मैदानात एक नंबरला दिला हरण्याने आणि तोच गुलाल आम्ही जो कोरेगावचा ठेवलेला गुलाल होता तो गुलाल आम्ही हरण्याला चोलून त्याच्यात आम्ही एक नंबरचा दिवस तो आनंदी साजरी केला आणि आज नव्याने गुलाल आम्हाला पेडगावला हरण्याने मिळून चोलण्याचा अधिकार दिला.
एक नंबरचा गुलाल अं, सेमीला चकामक म्हणजे अं, सेमीला सामना झाला. आज चार बैल हिंदकेसरी झाले का झाली की एक अं, आबा अं, डोंगरांनी जे समजीकपणा दावला त्यातनं आज यश आहे. म्हणजे त्यांना पण कुठं त्यांचं पण कुठंतरी अं, संयम कायम कामाला आला आणि एक प्रकारे एक नंबरचा मान त्यांचं पण नाव पुकारलं गेलं आणि एक नंबरचा मान चौकाला भेटल्यासारखं झालं.
हो ना, दोघांच्या गाड्या स- समान उतारल्या, त्याच्यामुळं पलायचं कोणी, दोघांनी कोणीतरी पलायचं, दोघांनी कोणीतरी पलायचं. आता आमच्या याच्यातच तुम्ही घ्या, जर शिरसवरी रायफल जर पलतो तर हरण्या बसून राहतो आणि हरण्या जर पलतो तर शिरसवरी रायफल बसून राहते. मग गाडी ही जर एक नंबर करू शकते ना, त्या गाडीतून जर एक बैल फुटला असता तर आमचा निकाल कोणता असता हे तुम्ही जनता आणि तुम्ही ठरवा. त्याच्यामुळं कुठेशीन तरी असा ठरला की चिठ्ठीवर निर्णय असू द्या आणि चिठ्ठीवर जी गाडी निघेल तुमची निघली तर तुम्ही पलवा, आमची निघली तर आम्ही पलू, असा कमिटीने निर्णय योग्य घेतला आणि तो पलवण्याचा मान दिला आणि ती चिठ्ठी आमच्या नावाची निघली. त्यावेळेस आबांनी पण ती स्वीकारला आणि आबांनी आम्हाला पलवण्यासाठी शुभेच्छा दिल्या आणि आम्ही पण आबाला ज्या वेळेस एक नंबरचा मान घेताना तोच मान सन्मान ठेवून आम्ही आबांच्या समोर ती ट्रॉफी घेतली आणि आबांना पण खुश, आम्ही खुश असे करून आम्ही तो आनंद साजरी केला.
बरं, आता आजचा अं, गुलालाचा एक नंबरचा म- म्हणजे श्रेय कुणाला द्यायचं?
आबा डोंगरेनं देईन शंभर टक्के, कारण कुठेतरी त्यांनी एक मोठा मान करून आम्हाला पलवण्याचा एक मान बहुमान दिला आणि गाडी पण एक नंबर ठरली. कुठेशीन तरी आबांच्या एक नावाखातीर ठरली बोलला तर वावगं जाणार नाही.
तुम्ही हरण्याला तुमच्या मुलात बघता याविषयी काय सांगता?
हरण्याला मुलात बघतो म्हणजे आम्ही रात्री अपरात्री किती पण वाजता उठू त्यावेळेस हरण्या बसलेला आहे का काय करतो हे आम्ही दोघा नवरा बायको आम्ही लक्ष ठेवून असतो. ज्या स्टेपमध्ये हरण्या राहतो त्या स्टेपमध्ये पण आम्ही राहतो. बंगला आहेत, बंगल्यात वडील राहतात, काका राहतात, चुलते राहतात, पण आम्ही बंगल्यात सोडून हरण्याच्या बाजूला राहतो. त्याच्यामुळे त्याला ती जाण आहे की आपल्यासाठी मालक किती आपल्यावर प्रेम करतं आणि मिसेस पण माझी मुलासारखी प्रेम त्याच्यावर करते. त्याच्यामुळे तो कुठेतरी आमच्या नावासाठी म्हणजे साहिलच्या नावासाठी तो पलू राहिले आणि तो आमचा आज नाव अख्ख्या महाराष्ट्रावर गाजू राहिले.
आणि मित्रांनो, अनेक शेठ लोक बघितली असतील, मोठ्या गाडीत येते ती, पण म्हणजे हा श- म्हणजे हे शेठ मित- मित्रांनो वेगळेच आहेत, बैला संग येतात.
हो, मी टेम्पोतच येतो, कारण उतरताना चढताना कुठे त्याला दुखापत नको. जास्त प्रवास कुठेशी आपण आता मुंबईवरून जर निघालो, ट्रॉफिक जर लोणावल्या घाटात लागली या कात्रजला लागली तर तो बैल तिथं टटकालून नको, मग त्याला कुठेतरी लगेच उतरण्याचा निर्णय मी नसरापूरला आपले दख्खन पठार हॉटेलवाले जे आहेत दादा त्यांच्या इथंशीन मी तिथं उतरण्याचा घेतो. प- शिरवलला आलं तर संग्राम आहे तिथंशीन, तो संग्राम आपली तिथं व्यवस्था करतो. म्हणजे असा निर्णय कुठेतरी आपल्याला घेता येतो आणि आपल्याला त्या पद्धतीत आता पण बैल जरी मुंबईला जाईल, पण बैल इथंशीन आता राहील, सकाळी पहाटे निघून मुंबईला जाईल. म्हणजे कुठेशीन तरी आपल्याला ती हे करता येतं. आपण दुसऱ्याच्या जर याच्यावर सोडला तर मग तो आपल्यावरती पण त्याच पद्धतीत प्रेम करेल. पण आज ज्या पद्धतीने मी त्याची मेहनत करतो त्याच पद्धतीने तो मला आज माझ्या नावाला फल देऊ राहिले.
तर अं, हरण्याला मित्रांनो, आता हरण्यानं मला वाटतं तुम्हाला कुठली गोष्ट दिली नाही असं नाही, सगळ्या गोष्टी दिल्या त्या. एक अं, त्यानं त्यानं कर्तव्य केलंय आणि अजून मित्रांनो भरभरून हरण्याला यश भेटावं. धन्यवाद.